मनपा मुलांची मराठी शाळा क्रमांक 29, भवानी पेठ येथे गुरुपौर्णिमेनिमित्त एक आगळा वेगळा आणि संस्कारमय पाद्यपूजन सोहळा पार पडला. विद्यार्थ्यांमध्ये आपले पहिले गुरु म्हणजे आईवडील, त्यांच्याबद्दल कृतज्ञता आणि सन्मानाची भावना निर्माण व्हावी यासाठी शाळेने पालकांना आमंत्रित केले होते. कार्यक्रमाची सुरुवात सर्व विद्यार्थ्यांनी पालकांवर पुष्पवृष्टी करत स्वागताने केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक नवनाथ माळी यांनी केले. गुरुपौर्णिमेचे शैक्षणिक आणि सांस्कृतिक महत्त्व त्यांनी अधोरेखित केले. अरुण डोके यांनी पाद्यपूजनाचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांचे पाय धुवून त्यांना हळदी कुंकू लावले, पुष्प अर्पण केले, मिठाई देऊन, गुलाबाचे फूल देऊन कृतज्ञता व्यक्त केली. या भावनिक क्षणी अनेक पालकांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. यावेळी पालक प्रतिनिधी अरुणा सचिन गुळसकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले, जे संस्कार आपण घरी देऊ शकत नाही ते शाळा देत आहे याचा अभिमान वाटतो. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अविनाश हिंगणे यांनी केले. आभार कांचन गोपाळकर यांनी मानले. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने झालेला हा कार्यक्रम पालक, विद्यार्थी आणि शिक्षकांच्या मनात संस्मरणीय आठवणी ठेवून गेला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.